सिद्धनाथ केसरी मायणी मैदानाचा सेमी क्रमांक 2 सुटला. या सेमी क्रमांक 2मध्ये आपला सुंदर अशी लढत बघायला भेटली. साईडला होती खेड शिवापूरचे विरुद्ध कंदूरचा राजा आणि वाटेगावचा बादल. दोन्ही नंदी पब्लिकचे भिताड मित्रांनो, त्याच्यामुळे गाडी कुठूनही लागली तरी गाडी टॉप पळणारच. आणि बघताय काय सुंदर अशी मित्रांनो गाडी पडले, टॉप स्पीड लागला या जोडीला. सुंदर अशी लढत झाली, परंतु शेवटी सुट्टा असा निकाल घेतला तो कंदूरच्या राजाने आणि सोबत होता वाटेगावचा बादल. काय ते मित्रांनो टॉपची लढत झाली. जेव्हा जेव्हा एका जोट्यात दोन्ही नंदी आले तेव्हा तेव्हा या नंदींनी मैदानात गाजवलेत कंदूरच्या राजाने आणि वाटेगावच्या बादलने. आणि खरोखर आज उर्मिलाताईंचा कंदूरचा राजा टॉप पळाला. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. खूप सुंदर असं स्पीड लागला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. 5मध्ये मायबी आपला पळताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.